कसला आलाय बघा, बघ सूट बघा आता कसं असं टांगलं पाहिजे. नल माकोल हे बघ कसला भारी आहे एकदम कडक. बाबा बाबा बाया बघ कसले हात तोंड तुझी साईज आली बघ, जिताडा जिताडा. इकडे बघ लाईन लागली बघ, लाईन कल्ला. हे बघ लाईन लागली, लाईन लागली बघ इकडं ते लागले ना बघा. हे बघ लॉटरी बघ भरलाय ना बघ, खाली बघा टांगले ना कशी. हे बघ इकडं बघा कशा लागल्या. तर आहे ही सगळ्यात विषारी गाडींची साईज बघा सोटची. हे बघ कसल्या ही साईज आहे सगळी सोटची. हे बघा कशा लागल्यान. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी आज आपण भरपूर दिवसानंतर आलो तो वरलीला. वरलीला बोलली तर धंदा आहे आपला शेनशा आणि मासेमारी असणार आहे मोठी सोटकोलबी करपाली आणि सोबत आपले आहे वरलीचा कोली. या साईडला बघताय समोर वरली गाव आणि पूर्ण मुंबईचा अद्भुत नजारा आणि समोर वरली सिलिंग आणि इकडं जायचं आहे आपला मच्छीला. समोरच आपले दिसतंय तुम्ही दादा तिकडे बोटमध्ये आहेत. तर बघतायत आपला बोट पण भेटले, पुढे आपण चढलो आणि आता निघालोय आपले fishing ला. आजच्या या सगळ्या बोटी दिसतात त्या हळूहळू करून सगळ्या बोटी जातील fishing ला. तर आता शांत आहे मौसम, जरा शांत आहे कारण वादळ गेला आहे आणि आता चांगला हवामान आहे, म्हणजे आता मच्छीसाठीचा लायक हवामान आहे. तिकडे यूट्यूबचा झेंडा दिसते, सिम्बॉल दिसते बघा झेंड्यावर, त्याचाच आहे तो पूर्णच. व्हिडिओमध्ये थोडीशा असे मच्छीबद्दल गैरसमज करून घेऊ नका, कारण नावामध्ये फरक आहे. आपली जी सफेद कोलबी असते ना, सफेद कोलबी जी आपण सोड बोलतो ना, तिलाही जितारा बोलतात आणि जिताराला खाजरीच बोलतात. नॉर्मल मुंबईमध्ये सगळीकडे खाजरी बोलतात. ये म्हणजे सफेद कोलबी म्हणजे जिताडा. तर थोडं कन्फ्युजन करून घेऊ नका, अगोदरच क्लिअर करतोय. हे दादा ना रावस लागलाय हो, कसलं मोठं रावस लागलं. हे बघ कसला रावस. जाला काढायचं काम चालू आहे. दुसरा आहे काय, दोन आहेत. जाळं टाकले, जाडा करायचा काम चालू आहे मस्त. आणि मोठं रावस लागलं, दोन लागले बघ कसले आहेत. समोर बँडस्टँड, बांद्रा वरली सिलिंग आणि आता आपण टाकतोय धंद्याला सुरुवात सिलिंगच्या आतमध्ये. डायरेक्ट आता सिलिंगच्या आतमध्ये आपण fishing आपली चालू करणार आहेत. आज जरा शांत आहे पाणी, कारण वारा नाही त्याच्यामुळे पाणी भरपूर शांत आहे.
चला आपला धंदा टाकायला आता केली सुरुवात. असे वातावरण म्हणजे fishing करायला पण मजा येते आणि व्हिडिओ काढायला पण मजा येते. बघा कसं सीन दिसते कडक एकदम. वरलीचा कोली तो तो बसलाय तिथं. वरलीचा कोली, वरली सुंदर आहे रे. चला आता एक जाल आपला घ्यायला पण सुरुवात केली आहे. ते बघ कसला सोट आलाय. काय बोलता, जितारा का?
जिताडा.
जिताडा. यांच्याकडे या सोटला जिताडा बोलतात. बघ कसली साईज आहे, खतरनाक साईज आहे. कोलबी आली बघ, कोलबी दोन्ही साईडला. कोलबी म्हणजे ती मोठीच आहे, साईज मोठीच आहे ती कोलबीची पण, का बारीक साईज नाही आहे. काय आला ये सुरमई,
सुरमई.
सुरमई आली बघ, सुरमई. तू बघ कसला सोट आलाय बघ, जबरदस्त. खाली कोलबी एक आहे पडला ती खालची कोलबी. सोट बघा, सोटची साईज एक नंबर साईज आहे. मस्त मौसम आहे, एकदम एकदम शांत आहे वातावरण.
कोलबी.
कोलबी बघा, कोलबी कोलबी आली बघ.
कुठे? कुठली कोलबी? कोलबी नको, आत्ताच खाल्ली. थांब मग जरा.
खल्ली म्हणजे टाकली आहे ना.
हा.
काही बघा नवीन शब्द पण ऐकायला भेटतात. ती पण यांचीच आहे, यांचा पप्पा आहे ना तो. जेव्हा आहे बघ कोलबी आहे आणि सोट आहे,
खल खल खल, मी उचलतो खल.
कडक साईज आहे.
कोलबी घ्या.
आम्ही उचलतो ना, आम्हाला तीच कामातच. कोलबी येते, कोलबी येते मस्त बघा. ती बघ सोट कसली आली बघ, साईज बघ एक नंबर. कोलबी मस्त येत आहे. हा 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 कडक सोट बघ.
येतंय.
कोलबी भारी आहे बघ. कोलबी उलट चालूच आहे, सोट अचानक येत आहे पण कोलबी कंटिन्यू चालू आहे. बघा इकडं बघा कशा टांगल्यान सोट, खाली सोट आहे बघा मस्त. आणि कोलब्या म्हणजे कंटिन्यू आता चालूच आहे. लावला बघ, टोक लावला बघ, रक्त लगेच रक्ता निघाले टोक लावला तर बघा.
लगेच फुल पॉइंटेड आहे.
इकडे बघताय मुशी आली समोर, मुशी.
कोलबी, मुशी, कोलबी.
कोळबी सोबत मुशी पण.
तिथं माहितीये का तुला एक मोठी?
हे बघ मुशी, मुशी आली, मुशी, जिवंत मुशी. तो बघ सोट आला बघा समोर, बघताय सोट. जितारा, <laughs> जिताडा म्हणजे सोट, लक्षात ठेवा. जिताडा म्हणजे सोट आहे, जिताडा नाही आहे.
ए नवीन रायडर आलाय.
होडी चालवायला माणूस आणलाय भाड्याशी. हे बघ कोळबी येते बघ मस्त, कोळबी मस्त येत आहे. हे बघ समोर काहीतरी आलाय, डोमा.
डोमा डोमा.
गोलीच्या काकाचा पोऱ्या कसला आलाय बघा.
लोक इकडे बी आले.
ते बघ सोट बघा आता कसं असं टांगलं पाहिजे दणदणीत एकदम.
मुशी आले, मुशी बघ दिसते बघ.
समोर इकडं बघा पिशवी आहे ना, पिशवीच्या पुढं मुशी आहे. आपला मेन सोट कडक.
हलत नाही आता.
लाईक करो, फॉलो.
हे बघा सोट कसल्या लागला ना बघा. हे बघ ती एक आली खाली एक दिसते आतमध्ये. पाण्याला मला किती आहे बघताय तुम्ही, तरवलंय बघा, त्याच्यामुळे जाली अशी थोडीशी जाड होतात. आणि तिकडं आली मुशी, तिथे आहे बघ खाली सोट आहे, कोलबी आहे कोलबी. ते बघ खाली पण लागले ना बघा कोलब्या कशा. ते बघ सोट बघ कसला आलाय बघ, एक नंबर.
बघ, उचल उचल, ते बघ खाली बघ,
खाली लागले वाटतं.
ते बघ.
हे बघ इथे समोरच आहे बघा, दोन आहेत वाटतं, दिसत आहेत समोर. हे बघ कसला सोट आहे. हे बघ मस्त लागलं बघ, दोन सोट लागलं आणि इकडे ढोमा आहे खाली. मावर बघ कसला लागलाय, केंड आलाय, मुशी आली, गाळा बघ शिंगाळा त्याच्या खाली वय डोमा.
केंडोर.
काढायची पद्धत पाहिजे.
काढ काढ.
यो बघ काय आलाय, नल, नल आलाय, नल,
हवा इथनं सुट्टे
नल माकोल. पाणी काढते उडवते बघ,
वर उचल उचीन.
नल माकोल. हे बघ कसला भारी आहे एकदम कडक.
लोड होतोय तो पाणी हे उडवायला.
तू माझ्या तोंडावर उडवशील मग तो ठेव.
तसा दिला तर. हे बघ कोलबी लागली बघ मस्त, कोलबी आणि सोट.
हे त्याला मारेला ये.
आ बाबा बाबा ही बघ कसली सोट आहे बघ.
सोट आणि कोलबी.
सोट म्हणजे जितारा, यांचा जितारा.
वरली.
वरलीचा सोट म्हणजे जितारा,
वरलीचा कोली म्हणजे मी.
वरलीचा कोली म्हणजे यो. हे बघ कसला सोट आलाय.
हे बघ आला. जर हे बघ जिताडाला. ते इकडे ते. काढू काय?
काम 25 जिताडा.
कोलबी कोलबी.
जिताडा म्हणजेच यो बघ कसला आहे बघ.
तो बघ आला सो, तो बघ आला. ते बघ, ते बघ खाली बघ.
काम 25 लाईन लागली इकडं.
कोलबी लागली.
हे बघ कोलबी कोलबी. बाबा बाबा बाया बघ कसल्या हातून.
वो पुढे बी आईलाय.
हे बघ काम झाला वाटतं 25 एवढीच आपले हे धंद्याचा.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ कसल्या लागल्या पाला. हे बघ, हे उचल तर ते
सोड सोड.
सोट.
आम 25.
दादा, याची आपण नावं ठेवली चेंशाची.
हा
ऑलराऊंडर झालं, सर्व मावरं लागतं.
सर्व मारावं लागते ना. बघ हे बघ कसले लागले ना बघ सोट बघ. हे बघ कोलबी, हे सोट झाली मजा.
तुमच्या
हे बघ, हे बघ सोट बघ, सोट बघा काम झालंय.
लागलाय. देख ना तिथल्या
हे बघ कोलबी बघा कशी लागली,
सगळ्या बीप मध्ये गेलेत घरात.
कसली मोठी आली बघ.
हे घरात तो खाली उचल उचल कोलब्यात.
सोट कोलबी रेपटी कोलब्या.
रेपटी ए लेमटी.
हे बघ कसा म्हणजे आता भारी काम झालं. एक झालं ना आपलं काम 25 झालंय.
इथे बी आला.
हे बघ कसल्या सोट आलाय दादा जेवढाला बघ. तुझी साईज आली बघ. जिताडा जिताडा जिताडा
चित्ता.
कोलबी
शिंगाली.
लागले.
इकडं बघ लाईन लागली बघ, लाईन खल्लास काम 25.
ए बाप्पा बुडी काल एक.
इकडं बघ कसला लागलाय बघ.
आण जिताडा लागला. असं काय होतं? नीट ये पाठी.
बघ कसली साईज बघा.
याला आले, सात आठ आले.
इकडं खाली मुशी आली,
याला इथनं.
मुशी आली बघा इथनं खाली मुशी. बघ कसले सोट लागले कडक.
हे राहील.
त्याच्यात गुन्हो.
हे बघ कसले आले बघ ढोमा आणि सोट.
ये ये आपलीच आहे.
ढोमा बघ कसला.
नाही जतीन ती नको, तुझी गाठी बिटी सोड.
ते बघ असे खाली बघ सोट आहे बघ मोठा.
ए बाप्पा, तुम्ही पैसे वा. मी एकमेकाला शिव्या घाल.
जितारा जितारा जितारा
ए पप्पा पप्पा लांब हो तू. हे धरा चला ते इकडं.
धरा पटापट इकडे जितारी लागली. आणि काय कती काय हे बघ टाइमपास करताना बघा नुसतं कारा पटापट ते बघ
हे उडव उडव.
चल, ते बघ.
जितारी बघ, जितारी नुसती जितारा ते बघ.
तारा एक्सपर्ट माणूस बसवला मी काढायला.
काढायला बाहेरशी माणूस आणलाय.
उरण वरण आणला उरण.
काम 25.
<laughs> वडा वडा तुम्ही. हे बघ कसले लागले हे बघ.
हे ते बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
हे बघ लाईन लागली, हे बघ लाईन लागली बघ इकडं. हे बघ खाली बघ उचल भरलाय.
हे बघ, उचल उचल उचल. हे पप्पा इथेच का इथेच.
हे बघ कसले लागले.
थांब, हात कर, हात कर. आम हे बघ. माझ्याकडे
हे बघा कसा तिघ तिघ चौघ चौघ जण काढतात.
हे पकडतो मी.
तिकडं बघ, या इथल्याच काढून नाही होत अजून यांना. काय नाही काढीत नाही बरोबर पटापट ये. मला वाटतं काढायला जावं लागणार आहे. कसल्या लागले ही पडली एक, ही गेली एक,
ही बघ आली.
दोन आल्या, एक गेली.
खाली पडली बाकी.
हे बघ कसले लागले ना बघा. हे बघ जाबस नुसत्या लॉटरी लागली, लॉटरी. सोट सोट मध्ये लॉटरी. यो काय घोल आली, घोल गोलीचे काकाचं पोरे. समोर fishing चालू आहे आमची, समोरच वरली सिलिंग
हे घरी जावा, घरी घरी बोलावलं तुम्हाला.
ते लागले ना बघा. हे बघ लॉटरी काम 25.
तुला सदाच बरं असते ना, काढायला नाही लागत.
हे बघ साफ करा बस फक्त. हे बघ पुढं लाईन लागलेली आहे. मस्त काम झालंय आपलं याच्यान. उडतंय कर तिकडं, उडतंय आता कोलबी. हे बघ कसल्या कोलबी आणि सोटलंय लागलं बघ. टांगले टांगले नुसते. हे बघ, हे बघ समोर आता इकडं उडाचा आवाज येते कोलब्या.
इकडं उडला हा कोलबी उडते.
हा कसली लागली बघ कोलबी, तर जाम लागली कोलबी बघ.
हा बुडी ठेवलेत बघ किती.
जिताडा जिताडा जिताडा.
हेच
त्यांचं काम चालू आहे. काल कती लागली, जाम लागली ना काल
काल जाम होते, काल भावरं पण तसंच होतं, आज फक्त कोलबी येते.
कोलबी आणि मधील मधील जिताडा म्हणजेच सोट.
जिताडा म्हणजे हे सोट.
तर करपाल एक नाही आली ना,
करपल नाही आली आज.
काल करपाली मोठ्या होत्या, एवढ्या मोठ्या.
काल अशा होत्या, एवढी मोठी आम्ही पण पहिल्यांदाच बघितली, एवढी मोठी करपाल होती तशा.
डोलीना पडतात तशा. खाली सोट आली बघ, कसना आहे तो बघ, साईज बघा त्याची साईज.
खाली बघ.
खाली बघा साईज. हे बघ कती लागल्या बघा, कसली कोलबी आहे ते बघा, दंभर कोलबी आली.
तो पण टाकूया.
तो बघ कसला सोट आलाय बघा एक जबरदस्त खाली. तो बघ खाली कसला आहे. यो पडल पडल बघ कसला आहे तो, जबरदस्त आहे साईज.
हे मारूया.
सोट आहे बघ कसनी साईज बघा, ब्रँडेड साईज आणि सोटची ब्रँडेड साईज बघा कसल्या लागले बघा सगळे एकदम काम 25 झालाय.
आणि याची साईज बघा, एवढा मोठा आहे बघ,
दाखव अशा हातात धर, कसली साईज आहे बघा ती.
एवढा.
त्या बघ भरला.
तू खेचायला राहिलास का काढायला राहिलाय?
<laughs> हे बघ खाली पण किती दिसतात बघा कोलबे आणि सोट दिसते बघ समोर बघ.
हा नाही तर खेचून काय.
झाला कामच 25 झाला मात्र. आहे ना बघ.
पण आलंय अंगात नको येऊ. चिवणं पण आहे बारीक बारीक.
उचल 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 उचल, इथं तुझ्या बाजूला आहे बघ.
ते उडवायला आलं.
ही बघ, ही बघ, ते पडेल बघ, ही पडेल बघ.
शिकवलेलं ना आपण.
शिकवलेले आहे का? <laughs> साईज बघ कसली लागले, कसले लागले ना बघ. ही बघ वाकटी आली बघ कसली.
भला भला.
वाकटीची साईज बघ कसले, खतरनाक साईज आहे वाकटीची. इकडं बघा जिताडा बघा, ही बघ आला जी जिताडा, जिताडा बघा.
हे बघ खाली बघ, खाली बघ.
या खाली बघ लाईन लागली, लाईन.
बघ हे बघ.
काम 25 बघ भरलाय ना बघ, खाली बघा टांगल्या ना कशा.
हे बघ हे बघ हे बघ.
हे बघ, हे बघ खाली पण किती लागले ना बघ. शिंगाला आलाय मोठा, बघू शकता काय शिंगाली.
शिंगाली.
फेक हॅशटॅग बेंड्याव.
हॅशटॅग बेंड्याव.
आणि बेंड्याव बघा फेकला, इकडे बेंड्याव घेतच नाही.
पडेल बघ.
जिताडा बघ, जिताडे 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 म्हणजे कोलबी बघ टांगली नुसती.
हे बघ हे बघ कोलबी कोलबी तो बघ तो बघ डुबी आहे.
हे कसला आहे बघ खाली बघ, कसनी आहे बघ सोट
तू पुढे बी आहे.
दे दे गौरव.
मारली.
कडक.
अरे कसं काय खेळलं चाललंय तुमचं?
खाली बघ असणार ते.
इकडं बघा कशा लागल्या ते बघ, ती साईडला लाईन लागली. माल माल बनव रे, चल. हे बघ खाली पण आहेत.
पडते इकडनं बरं पडते. आम्ही पण
काय आलंय?
र बाबा पतार आली. विषारी म्हणजे समुद्रातला विषारी साप ती पतार.
आता पलतील बघ, हे शिव्या देतो ते ना, आता पलतील.
हा असा पुन्हा आहे.
तो नाही ह्यो.
ही पतार आहे पण विषारी असते ना जामी.
अंगावर हे करते.
पतार आहे ही सगळ्यात विषारी गाडींची. ती चावली ना तर पाणी नाही मागे माणूस. ही बघ ही पतार आहे, पण ये नेहमीची माणसं आहेत म्हणून ठीक आहे, त्यांना माहिती आहे बरोबर.
नाही गेल्यात.
बघा कशा टांगल्यान, कसनी आली बघ.
झालं आपलं जाल संपत आलं, आता शेवटचा एक थोडंसं राहिले.
संपत आला. यो आपला बोया आलाय वाटतं.
बोललो ना, ब्लॉगर लोकांची आपल्याकडे कमी नाही.
यो बघ जिताडा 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 समजून घे आता. इकडे जिताडा बोलता आणि आपण सोड बोलतो. पाला बेंड्याव नाही, खाली बेंड्याव आहे बघ.
लागलेला आहे पाल भेंड्याव भेंड्याव. हे बघ हे बघ हे बघ.
बेंड्याव काय नाही इथं, बेंड्यावला व्हॅल्यूच नाही. इकडं बघ, हे बघ, हे बघ कसल्या लागल्यान.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, दोन्ही
घे,
थंबनेलला जे टांगलेला वावर.
हे बघ कसल्या लागल्यान.
ए ही संध्या
साईज साईज कडक होता होता तो आता झाला गुतला.
त्यांनी केलं सगळं काम.
इकडं बघा, एकदा नजर मारा कशा लागल्या सोट आणि कोलब्या. तिकडं खाली बघा, सोट दिसत तुम्हाला, पाण्यात दिसत असतील जालामध्ये. जाम आले तिथे जाम. हे बघ कशा लाईन लागल्या बघा.
बोंबील.
नर असा धरा बघा, बघ सुट्टा बघ धर.
आता टाकलेला आहे.
हे बघ कोलबी बघा, कोलबी बघा कशी टांगली आहे.
हा जिताडा आहे तो.
जिताडा आहे का? हे बघ, यो याला ते जिताडा बोलतात ना, ही सोट आहे, याला ते जिताडा बोलतात. मस्त एकदम काम झालं. चरबा आला दिसते बघा समोर चरबा. हे बघ डोमी डोमी जिताडा तो हाताशी आहे बघ कसला मोठा आहे.
जिताडा बघ कसला हात. टाक्या.
टग्या का टग्या.
टग्या टग्या.
बसणार आहे जेवर आहे तो.
हे दाखव र, ही नको तो सोट दाखव. <laughs>
देखिए देखिए.
बघा आपला आता जाल काढून झालाय, हा जाल काढून झालाय आणि जालामध्ये आपल्याला जबरदस्त लागली, म्हणजे काय बोलतात ते? खरपाळी, खरपाळी एक नाही लागली, सोलट लागली सगळी. म्हणजेच आपले सोट जालं तर खेचताना बघितली ना तुम्ही, दंबर म्हणजे ते सोट सोलट ते या हे त्यांना काय बोलतात जिताडी सोलटला, ती दंबर लागली आणि कोलबी लागली भरपूर. अजून वेगळा मावरा होता, दाखवते बघा, अर्धा टप जवळजवळ ती कोलबी आणि ते सोट लागले आपल्याला. हे बघा समोर बघताय कसले ना साईज बघा तुम्ही, फक्त साईज सोटची साईज बघा, साईज बघा सोटची साईज कशी आहे की नाही, पॉवरफुल. हे बघ कसले ही साईज आहे सगळी, सोटची ही साईज आहे, असली साईज लागली सगळी आपल्याला. बघा कसली साईज आहे बघा. हे बघा कशा लागल्यान सोट, सोट बघताय कसं सोट म्हणजे काय रे, जिताडा.
जिताडा.
<laughs> ही कोलबी,
आणि या कोलबी, ही कोलबी आणि ही सफेद कलरची तिला जिताडा.
जिताडा बोलतो म्हणजे सोट जे आपण बोलतो ना त्याला ते जिताडा बोलतात. एवढे अशा बघताय लागले 21 वावरात लागले एवढ्या. उभं कसला लागलाय माकोल, कडक काम 25.
माकुल.
तर बघलीच असेल व्हिडिओ, कशी वाटली व्हिडिओ एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. वरलीचा कोळी चॅनलला खाली लिंक असेल, तुम्हाला सबस्क्राईब करणंच आहे, कारण fishing वाला आहे आपला भाऊ, fishing वाला आहे, fishing वाला करणंच आहे, कारण fishing सगळ्यांचं काम नाही. समुद्रात जाऊन fishing करणं, मासेमारी दाखवणं आणि रोज तुम्हाला वेगळे व्हिडिओ दाखवणं भरपूर मेहनतीचं काम आहे. तर चला तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते एकदा नक्की सांगा आणि चॅनलला चला बाय, भेटू आपण असे का नवीन व्हिडिओमध्ये.
Like, share, subscribe.